समृद्धी महामार्गावर चॅनल क्रमांक 99 निंबोरा बोडखाजवळ लोहा घेऊन जाणारा ट्रक क्रमांक MH 26 BE 9272 याचा शुक्रवारी रात्री 10 वाजताच्या दरम्यान ट्रकचा टायर फुटला व ट्रकला आग लागली. टायर फुटल्याने ट्रक चालक मोहन सोनकांबळे यांच्या डोळ्याला इजा झाली व तो जखमी झाला. आग लागल्याचे निंबोरा बोडखा व निंबोरा राज येथील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण बान्नते, महेश पंचबुद्धे व काही युवकांना घटनेची माहिती होताच घटनास्थळी त्यांनी धाव घेतली. लगेच धामणगाव रेल्वे येथील अग्निशामक दल व रुग्णवाहिका त्या ठिकाणी बोलविण्यात आले. अग्निशामक दलाच्या साहाय्याने लागलेल्या ट्रकची आग नियंत्रणात आणण्यात आली व जखमी मोहन सोनकांबळे व देवानंद सोनकांबळे यांना रुग्णवाहिकेत टाकून ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे उपचाराकरिता पाठविण्यात आले. निंबोरा बोडखा व निंबोरा राज येथील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण बान्नते व महेश पंचबुद्धे तसेच गावातील युवकांच्या मदतीने मोठा अनर्थ होता होता टळला. तेव्हा निंबोरा बोडखा व निंबोरा राज येथील युवकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.